वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहे. तुमच्यावर असेल, फडणवीस साहेबांवर असेल, नितीनजीवर असेल आणि अ, रावसाहेब दानवेंवर असेल.
भारतीय जनता पार्टीने महायुती करता जो प्लान केला आहे, बूथपर्यंत आम्ही मॅनेजमेंट करतो आहे. माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही एकवीस लोक त्या ठिकाणी Maharashtra मध्ये वेगवेगळ्या समित्यामध्ये काम करणार आहोत. आमचे Maharashtra चे सर्व नेत्यांनी वेगवेगळी जबाबदारी घेतली आहे. माननीय भूपेंद्र यादवजी आमचे प्रभारी आहेत, अश्विनी वैष्णवजी आहेत, नितीन गडकरीजी यांनी सुद्धा मी त्यांना विनंती केली, पक्षाने विनंती केली आहे, राज्य पक्ष राज्याच्या भाजपाने, त्यांनी सुद्धा एक महिना या निवडणूक प्रचारामध्ये पूर्ण वेळ द्यावा माननीय नितीनजींनी मान्य केलं आहे. आणि त्यामुळं Maharashtra तील संपूर्ण भारतीय जनता पार्टी ही या प्रचार अभियानामध्ये काम करणार.
हिंदी में बताइए.
Maharashtra भारतीय जनता पार्टी ने महायुति को चुना के लाने के लिए इक्कीस लोगों की टीम, इक्कीस नेताओं की टीम बनाई है. देवेंद्र जी के नेतृत्व में Maharashtra के सारे हमारे जो मंत्री है राज्य के, हमारे केंद्रीय मंत्री भी हैं, वो भी यहाँ पर Maharashtra में पूरा समय देंगे. हमने भारतीय जनता पार्टी Maharashtra की इकाई ने नितिन गडकरी जी को विनती की है, तो प्रचार के पूरे अभियान में एक महीना का एक महीना हमारे साथ रहने वाले हैं और उनका भी एक बहुत बड़ा सपोर्ट इस चुनाव में है. Maharashtra में सारे हमारे इक्कीस नेता अलग अलग समिति हमने बनाकर अलग अलग समिति हमने बनाई है. पंकजा ताई है, चंद्रकांत दादा है, एकनाथ माननीय हमारे सुधीर भाऊ है, राव साहब, सभी लोग अलग अलग समितियों में काम करेंगे और इक्कीस लोगों का पूरा टीम हम Maharashtra के हर बूथ तक जाकर बूथ मैनेजमेंट अच्छी तरह से करके लोकसभा में जो हम सीखे हैं उससे आगे जाएंगे और मुझे लगता है हम चुनाव जीतेंगे.
अ,
सुप्रिया सुळे म्हणाल्या की मी फडणवीसांवर टीका करायचं की म्हटलंच नाही. सुप्रिया सुळेंनी म्हटलंय, सुप्रिया सुप्रिया सुळेंनी म्हटलंय की मी टीका करा असं म्हटलंच नाही फडणवीसांवर.
नाही, त्यांनी जे म्हटलं काल, एकनाथ जी आपसे बैर नहीं और फडणवीस जी आपकी खैर नहीं, हे त्यांच्या प्रवक्त्याकडनं बाहेर आलाय. एकनाथ जी आपसे बैर नहीं, फडणवीस जी आपकी खैर नहीं, इसका मतलब क्या निकलता है? सब लोग मिलकर फडणवीस जी को टारगेट बनाना चाहते हैं, क्योंकि ये बात मालूम है कि चौदह से उन्नीस जिस प्रकार से देवेंद्र जी ने मुख्यमंत्री रहकर Maharashtra को सामने लेकर त्यांच्या प्रवक्त्याकडनं बाहेर आलाय.
एकनाथ जी आपसे बैर नहीं, फडणवीस जी आपकी खैर नहीं. इसका मतलब क्या निकलता है? सब लोग मिलकर फडणवीस जी को टारगेट बनाना चाहते हैं, क्योंकि ये बात मालूम है कि चौदह से उन्नीस जिस प्रकार से देवेंद्र जी ने मुख्यमंत्री रहकर Maharashtra को सामने लेकर जाने का प्रयास किया, चालीस साल पीछे आया हुआ Maharashtra चौदह से उन्नीस में सामने आया और आज भी वो एकनाथ शिंदे जी के साथ काम कर रहे हैं. सबको मालूम है कि देवेंद्र जी एक बार सरकार में आ जाते हैं तो उनकी दुकानदारी बंद हो जाती है और उनको ये भी डर है कि आगे के पांच साल चौबीस से उनतीस एक तरफ मोदी जी प्रधानमंत्री है और Maharashtra में फिर महायुति की सरकार आएगी तो हमारी पॉलिटिकल दुकानदारी बंद हो जाएगी. इसलिए सारे लोग चिंता में है कि देवेंद्र फडणवीस जी नहीं आने चाहिए.
महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार देखील निवडणुकीनंतर ठरवला जाईल.
नाही, आता तर माननीय एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आहेत, पण आता पुढच्या काळामध्ये आमचं केंद्रीय नेतृत्व आणि राज्याचे हे तिन्ही नेते देवेंद्रजी असतील, एकनाथजी, अजितदादा, ते बसून निर्णय करतील. आम्हाला मुख्यमंत्री पदाची घाई नाहीये. मुख्यमंत्री पदाकरता कुणीच काम करत नाहीये. आमचे महायुती पक्षही त्या ठिकाणी फार आग्रही मुख्यमंत्री वगैरे वगैरे. उलट महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे रुसून बसले आहेत. उद्धव ठाकरे रुसून बसले आहेत. ते दिल्लीला गेले, दोन दिवस काँग्रेसच्या नेत्याकडे फिरले, त्यांच्या घरी जाऊन आले, राष्ट्रवादीच्या शरद पवारजीकडे जाऊन आले, पण त्यांचं नाव कोणी जाहीर करायला तयार नाही. त्यामुळं काल ते सांगलीत गेले नाही, काल ते त्या ठिकाणी सांगलीच्या राहुल गांधीच्या कार्यक्रमाला गेले नाही. याचा अर्थ आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री त्यांचा चेहरा मान्य करायला तयार नाही. लोकसभेत त्यांनी उद्धव ठाकरेंना पुढं करून थोडी सहानुभूती मिळवली, पण मला वाटतं आता मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवारजी त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना पुढे न्यायला तयार नाही.
संजय राऊतांनी संजय राऊतांनी ट्विट केलंय की जयदीप आपटेच्या बचावासाठी जे कायदे पंडितांची फौज उभी केली आहे ती पूर्णपणे भाजपशी संबंधित आहे.
संजय राऊतांना रोज काहीतरी खोटं बोलायचं असतं, त्यामुळे ते खोटं बोलत असतात.
शरद पवारांच्या मुख्यमंत्र्यांसोबत दोन बैठका झाल्या.
भैया, नितिन गडकरी जी हमारे नेता ही है, वो Maharashtra से दिल्ली में हमारे बड़े नेता है, Maharashtra के नागपुर के है और हमारे कद्दावर नेता है. वो पूरा जवाबदारी से पहले से काम करते हैं. ऐसा किसने कहा कि उनको नया कुछ ले रहे हैं? वो तो हमारे कोर ग्रुप के प्राइम मेंबर है, फर्स्ट मेंबर है और हमारे पार्लियामेंट्री बोर्ड के मेंबर है हमारे Maharashtra में सभी प्रक्रिया में. और नितिन जी को तो पूरा Maharashtra हार्ट से, हृदय से जानता है, हृदय से प्यार करता है और भारतीय जनता पार्टी के लिए वो तो पूरा कूद पड़ते हैं. तो इस बार भी भारतीय जनता पार्टी का उज्जवल भविष्य के लिए, भारतीय जनता पार्टी को जिताने के लिए नितिन जी पड़ेंगे, इसमें आपको कोई शंका लेने की जरूरत ही नहीं है.
शब्द छल करण्यात देवेंद्रजी पटायत आहेत असं जयंत पाटलांनी
देखिए, एक बड़ा वर्ग है नितिन जी को मानने वाला. मोदी जी की सरकार में सबसे दिलदार, सबसे डेवलपमेंट में जिन्होंने पूरा Maharashtra और देश को आगे लेके गए, ऐसे नितिन जी का स्वभाव, उनका रहन सहन, उनका गरीब के लिए काम, नितिन जी का एक वर्ग है, नितिन जी पार्टी के लिए एक बहुत आदर्श है. तो मुझे लगता है उनका चुनाव में वो आते ही है. लोकसभा में उन्होंने पंद्रह दिन Maharashtra में दिए, विधानसभा में महीना भर देंगे. और सारे हम कार्यकर्ता जो यहाँ पर खड़े हैं वो नितिन जी उस समय जो राज्य के अध्यक्ष होने के समय और देश के अध्यक्ष होने के समय जो भारतीय जनता पार्टी के लिए काम किया है, भाजपा के उज्जवल भविष्य के लिए, महायुति की सरकार लाने के लिए नितिन जी निश्चित रूप से हमारे साथ पूरे एक महीना देने वाले हैं.
जयंत पाटलांनी म्हटलंय की शब्द छल करण्यात देवेंद्रजी पटायत आहेत म्हणून.
शब्द छल करण्यामध्ये देवेंद्रजी कधीच काम करत नाही. Maharashtra चा विजनरी व्यक्तिमत्व म्हणून काम करतात. शब्द छल करण्याचा सकाळपासूनचा ठेका हा शरद पवारांच्या लोकांनी घेतलाय, इकडे उद्धव ठाकरेच्या लोकांनी घेतलाय, इकडे काँग्रेसचे लोक दिवसभर शब्दछल करतात, त्यांनी तो ठेका उचललाय. देवेंद्रजी तर दिवसभर विकासाच्या कामावर चर्चा करतात.
बावनकुळे साहेब, जागा वाटपांचं कधीपर्यंत निश्चित होईल? तुम्ही एक तारखेला बोलले की दहा दिवसात.
मी सकाळीच सांगितलं की जागा वाटपाबद्दल काही फार रिझर्वेशन नाही आहे. महायुतीचं सरकार येण्याकरता ज्याला ज्या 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 ठिकाणी ज्यांचं त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये चांगले उमेदवार, त्या ठिकाणी जिंकण्याची परिस्थिती, हा आग्रह नाही आहे. कोणी साठ लढावं की कोणी ऐंशी लढावं, कोणी नव्वद लढावं, कोणी एकशे साठ लढावं, हा आग्रह नाही आहे. महायुतीचं सरकार आग्रह आहे चौदा कोटी जनतेकरता महायुती आली पाहिजे आणि मोदीजीच्या पुढच्या पाच वर्षाच्या केंद्र सरकारचा संपूर्ण जो योजनाबद्ध पद्धतीचा विकास आहे तो Maharashtra मध्ये पोहोचला पाहिजे, याकरता महायुती पाहिजे आहे. आपल्याला माहिती आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पंधरा योजना बंद केल्या होत्या. आता Maharashtra त्या त्याला समोर जाणार नाही. जर एखाद्या वेळी चुकीचं मत महाविकास आघाडीचं पन्नास ते साठ योजना बंद करतील अशी परिस्थिती आहे महाविकास आघाडीचे लोक. काही लोक तर कोर्टात गेले, आपल्याला माहिती आहे, Maharashtra तल्या हायकोर्टात गेले नागपूरच्या, संपूर्ण योजना बंद झाल्या पाहिजे म्हणून. त्यामुळं मला असं वाटतं आमची प्रायोरिटी जी आहे ही प्रायोरिटी महायुतीचं सरकार आणण्याची आहे. चौदा कोटी जनतेच्या भल्याकरता आम्ही काम करण्याचे आमचा विचार आहे.
मणिपूरच्या परिस्थितीवर संघप्रमुखांनी चिंता व्यक्त केलेली आहे, परिस्थिती सुधारायला हवी असं काल ते पुण्यात भाषणात बोलले.
असं आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. सर्व पक्षांनी, सर्व समाजांनी अशा अशा प्रश्नाकडे आणि सरकारने एकत्र येऊन काम करण्याचं हे काम करण्याच्या त्यांचे एकदा त्यांच्या बोलण्यात मला वाटतं असं आलं आहे की सर्व समाज, सर्व पक्ष आणि सर्वांनी आपल्या मनातले सर्व बाजूबद्ध पद्धतीचा विकास आहे तो Maharashtra मध्ये पोहोचला पाहिजे, याकरता महायुती पाहिजे आहे. आपल्याला माहिती आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पंधरा योजना बंद केल्या होत्या. आता Maharashtra त्या त्याला समोर जाणार नाही. जर एखाद्या वेळी चुकीचं मत महाविकास आघाडीचं पन्नास ते साठ योजना बंद करतील अशी परिस्थिती आहे महाविकास आघाडीचे लोक. काही लोक तर कोर्टात गेले, आपल्याला माहिती आहे, Maharashtra तल्या हायकोर्टात गेले नागपूरच्या, संपूर्ण योजना बंद झाल्या पाहिजे म्हणून. त्यामुळं मला असं वाटतं आमची प्रायोरिटी जी आहे ही प्रायोरिटी महायुतीचं सरकार आणण्याची आहे. चौदा कोटी जनतेच्या भल्याकरता आम्ही काम करण्याचे आमचा विचार आहे.
मणिपूरच्या परिस्थितीवर संघप्रमुखांनी चिंता व्यक्त केलेली आहे, परिस्थिती सुधारायला हवी असं काल ते पुण्यात भाषणात बोलले.
असं आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. सर्व पक्षांनी, सर्व समाजांनी अशा अशा प्रश्नाकडे आणि सरकारने एकत्र येऊन काम करण्याचं हे काम करण्याच्या त्यांचे एकदा त्यांच्या बोलण्यात मला वाटतं असं आलं आहे की सर्व समाज, सर्व पक्ष आणि सर्वांनी आपल्या मनातले सर्व बाजूला करून, रिझर्वेशन बाजूला करून सामाजिक प्रश्न म्हणून मणिपूरच्या घटनेमध्ये सर्वांनी हाताला हात लावून काम केलं पाहिजे, तिथल्या व्यवस्थेवर काम केलं पाहिजे, तिथल्या परिस्थितीवर काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
पंतप्रधान विदर्भाच्या दौऱ्यावर आहे, काय सांगाल?
पुण्यातील एक कंपनी आहे युनायटेड क्रेन, खराब रस्त्यामुळे ती गुजरातला स्थलांतर होणार अशी माहिती आहे. त्यावर पुण्यामधील एक युनायटेड क्रेन अशी कंपनी आहे, ती खराब रस्ता असल्यामुळे गुजरातला स्थलांतर होणार आहे.
काय काहीतरी तुम्ही चुकीच्या गोष्टी आणता मीडिया समोर. असं कधी होतं का? एक रस्ता खराब आहे म्हणून कुठली कंपनी वापस चालली, रस्ता दुरुस्त करता येतं. काहीतरी कुठली तरी बातमी सरकारचं नाव खराब करण्याकरता जे जे करता येईल ते सारं करता येईल.
नाना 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 पटोलेंनी म्हटलंय की देवेंद्र
नाना पटोले रोज खोटं बोलतात.
देवेंद्र फडणवीस पुन्हा येणार.
काही लोकांना परमेश्वराने जन्म दिला खोटं बोलण्याकरता.
कोणाला?
एकनाथ खडसेंच्या पक्षप्रवेशाबद्दल काय अपडेट आहे?
कोणाला?
एकनाथ जी खड़से जी का पक्ष प्रवेश पूरा चर्चा करके होने वाला है. हमारे केंद्रीय नेतृत्व से चर्चा हुई है और वहाँ पे और प्रश्न है, रोहिणी खड़से जी राष्ट्रवादी में है, उनका प्रश्न है, सब कुछ बात करेंगे.
हे
आपको मीडिया में अच्छी खबर मिलेगी.
जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणामुळे किंवा समी स्थानिक समीकरणामुळे अडलंय?
रोहिणी खडसे
काही स्थानिक समीकरण नाही, राजकारणामध्ये प्रत्येकाचं महत्व आहे. आमच्याही कार्यकर्त्याचं तेवढंच महत्व आहे, त्यांनाही विचारात घेणे आणि सोबतच त्या ठिकाणी रोहिणीताई ह्या Maharashtra त्यांच्या राष्ट्रवादी शरद पवारांच्या टीममध्ये आहेत, त्यांच्याबद्दल काय चर्चा, अनेक चर्चा आहेत. त्यामुळे मला वाटतं सर्व चर्चा करून निर्णय घेतला बरा.
रोहिणी खडसे भाजपच्या वाटेवर.
दौऱ्यावर आहे.
रोहिणी रोहिणी.
वारंवार सांगितलं की रोहिणी बद्दल जी बद्दल माझं काही बोलणं झालं नाही, त्या कधी माझ्याशी बोलणार नाही, मी त्यांच्याशी कधी बोललो नाही. पण एक परिवारामध्ये सुनबाई आमच्याकडे आहे, रोहिणीताई राष्ट्रवादी शरद पवारजीकडे आहे, खडसे साहेब भाजपच्या त्या ठिकाणी विचाराचे आहे, त्यामुळे एकदा बसून निर्णय होईल.
ओके, thank you भाऊ.
सॉरी, दोन मिनिट.
राहुल गांधी.